नमस्कार दर्शको हो, मी अनिता आपल्या सर्वांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. दर्शको, डॉक्टर सचिन आपल्याला खूप सुंदर अशी व्यसनमुक्तीविषयी माहिती देत आहे. कोणी म्हटलेलं आहे, जिसका साथी हो भगवान उसको क्या रोकेगा आंधी और तूफान. ज्याचा सोबती स्वतः परमेश्वर, अल्लाह, खुदा, गॉड आहे, त्याला हे व्यसनाचं वादळ रोखू शकत नाही. नक्कीच तो यापासून मुक्त होऊ शकतो, ही गॅरंटी डॉक्टर सचिननी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळं त्यांनी सांगितलं की ईश्वरीय नशेचा प्याला प्या तर तो प्याला नक्कीच सुटेल आणि त्याचा आधार आहे राजयोग. ह्याविषयी आणखी माहिती देण्यासाठी आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये आहे. खूप त्यांनी भरपूर कार्य व्यसनमुक्तीमध्ये केलेलं आहे. त्यांचं मौलिक मार्गदर्शन आपल्याला लाभतंय, हे आपलं भाग्य आहे. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिनजी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मला ते वाक्य तुमचं खूप आवडलं की ईश्वरीय नशेचा प्याला प्या तर तो प्याला सुटेल. आणि आपण राजयोगाविषयी सांगितलं की सर्वात प्रथम आत्मचिंतन करणं, मग ईश्वराला, ज्याला तुम्ही शिवबाबा म्हटला, त्यांच्याकडनं तो स्रोत घेणं, फ्लो घेणं, गुणांचा फ्लो घेणं. तर कुठले असले गुण आवश्यक आहे व्यसनमुक्तीसाठी, नेमकं काय करायचं?
असं काही स्पेसिफिक गुण घ्यायची आवश्यकता नाही आहे, कारण आध्यात्मिकता ऑटोमॅटिकली काम करते ह्याच्यामध्ये.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही जेव्हा प्लग इन होता ना, जसं तुमचा मोबाईल आहे, तुम्ही प्लग इन केलं तर ऑटोमॅटिकली ते चार्ज व्हायला लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही ईश्वरीय प्याला हा शब्द खूप छान वापरला.
हम्म, हम्म, हम्म.
जे लोक अट्टल व्यसनी असतात ना, जे म्हणतात आम्ही नाही राहू शकत त्याच्याशिवाय, तर त्या लोकांमध्ये एक विशेष परिवर्तन मी बघितलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भारतामध्ये ना काही महिने असतात, जसं अधिक मास असतो, श्रावण मास असतो किंवा रमजान महिना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हे लोक जे म्हणतात आम्ही एक दिवस पण राहू शकत नाही, ते रमजान मास किंवा श्रावण मासमध्ये पूर्ण 30 दिवस अजिबात स्पर्श करत नाही.
हम्म, हम्म. घेत नाही.
तर मी त्यांना विचारतो की तुम्ही तर राहू शकत नाही म्हणून मग तुम्ही हे कसं काय 30 दिवस राहिले?
हम्म.
कारण 30 दिवस फार झाले.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यावेळेला विड्रॉल होऊ शकतात, त्रास होऊ शकतो, पण त्यांना अजिबात त्रास नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग याचा अर्थ जर आपण पूर्ण निश्चयाने जर एक महिना राहू शकतो तर 12 महिने पण राहू शकतो. फक्त तो ईश्वरीय प्याला पाहिजे आपल्याला डेली, है ना.
नक्कीच. हम्म, हम्म, हम्म.
मग हे आपल्याकडे प्रूफ आहे की जर तुम्ही निश्चय ठेवला ना, ईश्वरावर निश्चय ठेवला, उसकी बंदगी, त्याला तुम्ही जे काय म्हणाल ते वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळे शब्द आहेत, तर ॲटोमॅटिकली तुमच्यामध्ये शक्ती आहे, ती शक्ती जागृत करावी लागते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
जसं हनुमानामध्ये शक्ती होती पण त्याला त्याचा पासवर्ड टाकावा लागायचा. आजच्या भाषेत म्हणे तर हनुमानाचा पासवर्ड होता जय श्रीराम.
हम्म, हम्म. जय श्रीराम. हम्म.
तर तुमचा पासवर्ड काय आहे? जसं ब्रह्माकुमारीमध्ये पासवर्ड आहे मेरा बाबा.
बाबा म्हणजे आम्ही परमात्म्याला बाबा म्हणतो, निराकार ज्योतिष स्वरूप आहे.
जसं तुम्ही सांगितलं, बाबा म्हणजे पिताच ना.
हां, पिता. तर जसं इंग्रजीमध्ये म्हणतात ना, काय झालं तर एक शब्द ऑटोमॅटिकली तोंडातून येतो, ओ my God, my God.
Oh my God, yes.
तर माय गॉड म्हणजे मेरा बाबा, माना मेरा पिता, और वो हमेशा आपके साथ है. और कोई भी माँ बाप नहीं चाहेंगे कि उसका, हां हां, म्हणजे ते परमेश्वराचं प्रेम आहे, परमेश्वर माझा आहे, है ना.
म्हणून तुम्ही लोक नेहमी मेरा बाबा मेरा बाबा. ओके.
आणि योग म्हणजे आणखीन काही नाही आहे. आम्हाला जे शिवबाबांनी सांगितलं की योग काही नाही आहे, परमेश्वराला स्वतःचं जाणणं, मानणं आणि त्यानुसार वागणं, ह्यालाच योग म्हणतात.
ओके.
आणि जेव्हा परमेश्वर आहे तर तो साधा नाही आहे, तो सर्वशक्तिवान आहे.
हं, हं, हं.
तुम्ही जर पाहिलं असेल की लहान मूल असतं, त्याला एकट्याला तुम्ही काय बोलला तर तो घाबरेल, पण जेव्हा आई वडील बरोबर असतात तेव्हा तो डेअरिंग करतो, बोला आता या, है ना.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
अशाच प्रकारे जेव्हा सर्वशक्तिवानच्या जवळ आपण असतो तेव्हा कुठलीही माया आपल्यावर अटॅक नाही करत.
हं, हं.
ज्याला शिवबाबांनी खूप छान सांगितलं की जब आप परमात्मा के बच्चे बनकर रहेंगे ना तो माया से बच जाएंगे, है ना.
ओके. जसं तुम्ही सांगितलं होतं, लहान मूल निरागस ते नेहमी परमात्मा त्या स्वरूपामध्ये पाहतो तुम्हाला.
हां
हं.
हां, त्याची शक्ती तुम्हाला मिळायला लागते, ठीक आहे ना.
हं.
तर मेडिटेशन केल्याने तुम्हाला असं स्पेसिफिक गुण असा धारण करायची गरज नाही आहे.
हं, हं, हं.
ॲटोमॅटिकली तुमच्यामध्ये अशी क्लॅरिटी येते, अशी शक्ती मिळते आणि तुम्हाला कळतं की काय केलं पाहिजे, ह्या वेळेला काय केलं पाहिजे, है ना, ह्या वेळेला कसं आपल्याला, म्हणजे असं वाटतं की काहीतरी शक्ती आपल्याद्वारे त्यावेळेला काम करत असते.
हं, हं, हं. ओके. हं, हं.
असे भरपूर अनुभव ज्यांनी व्यसन सोडलं आहे त्या सगळ्यांचे आहेत, है ना.
हं, हं, हं.
आणि ही शक्ती तुम्हाला जसं तुम्ही सायलेन्स होत जाल ना, तुमच्या संस्कारामध्ये तुम्हाला स्वतःला जाणवेल की मी पहिलं ह्या ठिकाणी रिॲक्ट करायचो, आता मला वाटत नाही रिॲक्ट करावं असं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर हा जो फरक होतो ना, हा फरक आतून आलेला असतो.
म्हणजे असं म्हणू शकतो की ॲटोमॅटिक गुणांची तो फ्लो त्यांच्या येत राहतो परमात्म्याकडनं.
येस येस, येत राहतो.
दुसरा एक प्रश्न, तुम्ही आता संस्काराचं म्हटलं, मग हे व्यसनमुक्तीसाठी सर्वात महत्त्वाचं संस्कार परिवर्तनच आहेत ना, मग ते देखील राजयोगाने शक्य होतं?
येस येस, आमच्याकडे असे भरपूर संस्कार परिवर्तनाचे केसेस आहेत.
हं.
मी किती तुम्हाला उदाहरणं देऊ.
हं, हं.
मला एक केस आठवते आहे की मी कर्नाटकमध्ये होतो आणि माझे लेक्चर होते दिवसभर
हं, हं.
कॉलेजेसमध्ये, कंपनीमध्ये, डॉक्टरांसाठी. तर एक व्यक्ती माझ्याबरोबर नेहमी असायचा, तो गाडी चालवत होता, पण दिवसभर शांत एकदम.
हं, हं. हं, हं.
मला घेऊन जायचा, प्रोग्राम करायचा, परत गाडीने सेंटरवर सोडायचा. तर रात्रीचा शेवटचा लेक्चर होता डॉक्टरांचा, डॉक्टर फ्री रात्री होता.
हं, हं.
<laughs> सगळं झालं की तर डॉक्टरांना यायला उशीर होता, तर तो भाई बरोबर होता.
हं, हं, हं. राईट.
मी त्याला विचारलं, तुम्ही दिवसभर माझ्याबरोबर, तुमचं नाव काय? तो म्हणाला महावीर. अच्छा. मी म्हटलं व्हेरी गुड, तुम्ही शांत आहात दिवसभर, तुम्ही केव्हापासून आहात? तर म्हणाला 5 वर्ष झाले मी याचा अभ्यास करतोय. म्हटलं अगोदर काय करायचं? तर चूप झाला. म्हटलं काय करायचं अगोदर? तो बोललो जास्त काय नाही करायचं, मर्डर करायचं.
अरे बापरे. <laughs>
मग त्यांनी संख्या सांगितलं किती मर्डर केले आणि किती हाफ मर्डर. हाफ मर्डर शब्द मी पहिल्यांदा, मी म्हटलं हाफ मर्डर म्हणजे काय? तो बोललो जास्त नाही, हातपाय तोडायचे.
हो हो. आणि असा व्यक्ती आता तो पूर्ण संस्कार.
तर हां, तर मी थोडा शांत झालो. मी म्हटलं आता हा काय करेल दिवसभर, मी ह्याला काय कारण आमच्या मनात कसं असतं की संस्कार बदलत नाही लवकर.
<laughs>
मी म्हटलं मग पोलिसांनी तुम्हाला नाही बोललं? हां, माझ्या कोर्टात केसेस चालू होत्या, 64 केसेस, एवढे त्यांनी गुन्हे केले.
64.
मी म्हटलं मग नाही, सगळ्यातून मी बरी झालो, म्हणून मी आयुष्य परमेश्वराला दिलंय ना. This is 360 degree transformation. आणि इतका शांत तो होता, अजिबात नाही उशीर झाला.
म्हणजे मर्डर करणारा व्यक्ती देखील एवढा शांत होऊ शकतो
हा, म्हणजे हे किती एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन आहे. I was shocked. म्हणजे अशी केस मी ऐकला होता. म्हणजे आणखीन एक व्यक्ती आहे,
आणि तो रेग्युलर राजयोगाचा अभ्यास करतो.
जीवन दिला त्याने, समर्पित, सरेंडर, जी सेवा बोलाल तुम्ही करायला तयार आहे.
ओके, ग्रेट.
असा एक नाही, असं आणखीन एक तुम्ही यूट्यूबवर किंवा तुम्ही गुगलमध्ये टाकलं तर तुम्हाला मिळेल की पंचम सिंग डाकू है ना, चंबलची खाडीमध्ये, आणि हां त्याच्यावर किती करोडाचं त्यावेळेचं इनाम आहे, फाशीची सजा झाली ती जन्मठेपेमधून मग त्यांना मुक्ती.
पाहिलेलं आहे मी त्यांचा यूट्यूबवर व्हिडिओ.
आज त्यांना मी काही वर्षापूर्वी भेटलो, 96 एज, आणि 1-2 तास सहज भाषण करतात at the age of 96. म्हणजे हे जबरदस्त परिवर्तन आहे.
ते पण ब्रह्माकुमार आहेत ना.
येस, ते ब्रह्माकुमारीमध्ये आहे, त्यांनी सेंटर उघडलं ब्रह्माकुमारीचं आपल्या गावी. तर हे जबरदस्त परिवर्तन आहे. म्हणजे संस्कार परिवर्तन हे तर मी तुम्हाला एक्स्ट्रीम केसेस सांगितल्या. बाकी ज्यांचा राग जात नाही है ना, किंवा निराशेचा संस्कार आहे. माझ्याकडे डिप्रेशनची केस होती मुंबईला, आणि त्याला असं डिप्रेशन होतं, ते शाळेमध्ये कामाला होते. Resistant depression. Resistant depression हा शब्द आम्ही कधी वापरतो की डॉक्टरांनी तुम्हाला डिप्रेशनच्या गोळ्या दिलेल्या आहेत, मॅक्झिमम गोळ्या, मॅक्झिमम डोसमध्ये, म्हणजे एक गोळी नाही, 2 गोळी नाही, 3 गोळ्या वेगवेगळ्या प्रकारे कंबाईन केलेल्या आणि मॅक्झिमम डोसमध्ये, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. त्या गोळ्या घेऊन सुद्धा डिप्रेशन जात नाही, उदास राहणार, रडणार, शेवटी आला.
ओके.
तर आमचं कसं आहे, आमचं पण ट्रेनिंग त्या ह्याच्यामध्ये झालेलं असतं, तर आम्हाला माहिती असतं हे डिफिकल्ट टू ट्रीट केस आहेत, पण आम्ही परमेश्वराच्या आठवणीत राहून त्यांना पॉझिटिव्ह सकाश, काही टिप्स, युक्त्या सांगतो आणि ती व्यक्ती डिप्रेशनमधून बाहेर आली.
ग्रेट.
हां, म्हणजे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायचे. पुरुष म्हणजे पुरुष रडत नाही unless they are in depression.
तर ते रडायचे आणि मग त्यांचं रडणं थांबलं, भावनात्मक होणं थांबलं आणि चेहऱ्यावर स्माईल आणलं. मग दिस is something, हे संस्कार बदलले आहे म्हणजे तेव्हाच होतात जेव्हा तुमच्या शरीरातील मेंदूमध्ये रचनात्मक आणि फंक्शनल आहे ना बदल होतो, तेव्हा हे दिसून येतं. म्हणजे नुसतं असं नाही की शरीर मन दोन्ही बदललेलं आहे. तर ह्या मी क्लासिकल केसेस तुम्हाला सांगतोय की ज्या डिफिकल्ट असतात.
जसं तुम्ही आत्ता सांगितलं की राजयोग आणि संस्कार परिवर्तन होतं, एक दोन केसेस सांगितल्या, एक्स्ट्रीम पण सांगितल्या, डिप्रेशनच्या पण सांगितल्या, व्यसनापासून पण व्यक्ती मुक्त होतो, हा देखील एक संस्कार आहे, त्याविषयीच आपण बोलतोय. पण अशा जसं तुम्ही आत्ता एक मेडिटेशन करून घेतलं, तेवढंच करायचं आहे का आणखी काही त्यामध्ये करायचं आहे?
नाही, ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ठीक आहे ना. संस्कार असे फटाक करून बदलत नाही. कसं असतं, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेन की जसं क्रोधाचा संस्कार घ्या, म्हणजे कॉमनेस्ट चॅलेंज आमच्याकडे येते, तर राग येतो भरपूर लोकांना आणि त्या रागामुळे रिलेशनशिप खराब होतात, संबंध खराब होतात, लोक हर्ट होतात आणि मग नंतर पश्चाताप होतो, है ना. हे सगळं आहे, माहिती आहे.
बरोबर आहे.
आपला ब्लड प्रेशर पण वाढतो, हे पण माहिती आहे, पण तरीही लोक रागावतात. तर हा संस्कार जाणं फार कठीण आहे. आणि व्यसनी लोकांमध्ये मी बघितलं आहे की दोन एक्स्ट्रीम, एक तर भरपूर रागावणार किंवा चूप राहणार, डिप्रेशन एक्स्ट्रीम है ना, दोन्ही टोका आहेत. एक
अग्रेसिव्ह किंवा इमोशनली एकदम वीक.
हां, म्हणजे एकदम तुम्ही ॲग्रेसिव्ह होता किंवा तुम्ही एकदम चूप राहता, ह्या दोन्ही केसेस आहेत एक्स्ट्रीम. तर ह्याच्यामध्ये ही भावनाची पट्टी आपण समजली तर त्याच्यामधल्या भरपूर केसेस आहेत. म्हणजे ह्याला आपण असं म्हणू शकतो की मूड फ्लक्च्युएशन आहे, है ना.
पण त्यामध्ये मेडिटेशनच्या काही स्टेप्स आहेत का वेगवेगळ्या?
येस. तर जेव्हा आता हे कसं बदलतं त्याची मी प्रक्रिया सांगतोय की रागावलेणार व्यक्तीमध्ये त्यांचं कसं, ते काय मला म्हणतात, सर केव्हा राग येतो कळतच नाही.
ओके.
म्हणजे जेव्हा रागवता तेव्हा तुम्ही अनकॉन्शियस असता, कळतच नाही म्हणजे काय, <laughs> मग कोण रागावतं. जसं तुम्ही मागच्या वेळेत एक शब्द वापरला, चाहता नहीं हूं फिर भी हो जाता है, म्हणजे माझी इच्छा नाही तरी होतं. मग कोण करतं, तुम्ही नाही, म्हणजे तुम्ही त्यावेळेला जागृत नाही आहात.
होतं.
मेडिटेशनचा सगळ्यात मोठा फायदा आम्ही बघितला आहे की तुम्ही जागृत व्हायला लागता. तुमच्या आतमध्ये ज्या भावना आहेत, विचार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही सजग व्हायला लागता हळूहळू, आणि तुम्हाला कळतं की मी आता रागवणार आहे. म्हणजे तो कसा आहे, ती एक वेव असते. ह्या सगळ्या भावना, ह्याला इंग्रजीमध्ये खूप चांगला शब्द आहे, इमोशन म्हणतो आम्ही, एनर्जी इन मोशन आहे तो.
ओके.
आणि मराठी शब्द पण खूप चांगला आहे, संवेग आवेग म्हणतात. आवेग म्हणजे आतून आलेला वेग, तर हे वेग आहेत, हे वेगाने येतात, स्पीडने. ज्याला मी असं म्हणतो की जिथे भावना बेन असते तिथे विवेक भाईचं काही चालत नाही, कारण भावना घेऊन जाते विवेकला, विवेकाचं हरण होतं.
बरोबर.
तर तो वेगाने येत असतो. पण जेव्हा तुम्ही सजग असता ना, तेव्हा तुम्हाला कळतं की कसं होतं परिवर्तन. मला राग येतोय, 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 आला आला आणि केला राग. पण तुम्ही ती संपूर्ण प्रक्रिया बघितली. अगोदर तर तुम्हाला कळायचं नाही, सगळं झाल्यावर कळायचं, अरे मी रागावलो. तर पहिली तुम्ही बघायला लागतं.
मग असं म्हणू शकतो की मेडिटेशन केल्याने, राजयोग केल्याने अटेन्शन खूप जातं की ते करायचं नाहीये ते आपण अटेन्शननी करू शकतो.
एक्झॅक्टली, हां, एक्झॅक्टली. अटेन्शन हा इंग्रजी शब्द आहे. सजग राहणं, सतर्क राहणं, जागृत राहणं. आमच्या ब्रह्माकुमारीमध्ये मेडिटेशनचं खूप चांगली व्याख्या देतात है ना. परमात्मा शिवबाबांनी पण आम्हाला सांगितलंय की तुम्ही टेन्शन टेन्शन जास्त बोलू नका, त्याच्या अगोदर ए लावा. तर टेन्शनच्या अगोदर ए शब्द लावला तर अटेन्शन होतं है ना.
Okay, attention, okay,
All attention without tension is meditation.
very nice.
म्हणजे लोक मेडिटेशनचं पण टेन्शन घेतात.
हो हो, बरोबर आहे.
जेव्हा मी शिबिर घेतो, मी म्हटलं चला आपण आता मेडिटेशन, काय करायचं, काय करायचं काय, त्याला पण एक ॲक्टिव्हिटी समजतात.
हो. <laughs> नाही, खूप लोक असंही म्हणतात ना, मेडिटेशन करताना समजा तुम्ही आता जसं बसवता, खूप जणांचे प्रश्न असतात की आम्हाला इथं डोक्यामध्ये दुखायला लागतं किंवा डोकं जड पडतं.
हां,
हे टेन्शन, अटेन्शन न घेता टेन्शन केल्यामुळेच होतं.
एक्झॅक्टली. मेडिटेशन ना नॅचरल प्रक्रिया, जसं तुम्ही श्वास घेता ना, नॅचरली श्वास चालतो. तुम्ही फोर्स करायला गेलात ना तर तुम्ही काहीतरी वेगळं करता. You should allow things to settle on its own. ते आपल्याला ना असं प्रोग्रामिंग झालं आहे की कंट्रोल केलं पाहिजे, कंट्रोल केलं पाहिजे, कंट्रोल केलं पाहिजे.
नॅचरली होत नाही.
नॅचरली राहायला पाहिजे. जसं एका संतांना ते जर्नी करत होते जंगलात, त्यांनी पाणी आणायला पाठवलं शिष्याला. तो म्हणाला, आला परत, बोला पाणी नाही, गढूळ आहे तिथे पाणी. तो बोलला तू का आला? बोला नाही गढूळ आहे, कसं पिणार? तू तिथे थांबायला पाहिजे होतं, थोड्या वेळाने ते सेटल होणार. तुम्ही फक्त त्याला बघत राहा, गढूळ आहे, थोड्या वेळाने सेटल होणार आणि ते तुम्हाला स्वच्छ दिसणार.
खूप सुंदर उदाहरण आहे.
असंच आहे, आपण फोर्स करायला जातो ना, ते आणखीन गढूळपणा वाढतो पाण्यामध्ये.
वेट अँड वॉच, थोडं होऊ द्या, सेटल होऊ द्या.
हां, सेटल होऊ द्या त्याला, शांत होऊ द्या. शांत झालं असं म्हणतात की
पण तुम्ही जसं म्हटलं घाई आहे, पेशन्स, लवकर लवकर व्हायला पाहिजे.
हां नाही, असं नाही आहे ना. It takes time. आज तुम्ही बीज लावलं, उद्या खोलून बघता झाड अजून का नाही आलं, कसं होणार? It takes time.
शक्यच नाही आहे.
जो संस्कार तुम्हाला 20-25 वर्ष लागली त्याला तुम्हाला असं कसं 5 मिनिटात जाईल? होऊ शकतं मिरॅकल्स, काही पॉवर्स असतात है ना, ग्रेस असते गॉडची, पण फार कमी केसेसमध्ये. पण तुम्हाला ती प्रोसेसमधूनच जायचं आहे, ही प्रोसेस आहे.
ओके.
तर अलाव it to settle.
तर जसं आपण मेडिटेशन करायला लागतो, मी ती भावना बघतोय, ती उचंबळून येते आणि गेली. दुसऱ्यांदा मी पुन्हा बघतोय, है ना, एका ह्याच्यात मास्टरी येत नाही, ती येते येते, आम्ही बोलणार तिथे मी थांबतो, म्हणजे ती इथपर्यंत आले थांबतो, नंतर ती उठताना मी थांबतो, नंतर ती उठतच, हा हळूहळू तुम्हाला कळायला लागतं की अरे हे हा एकदम नाही होणार, पण ह्याचा प्रोसेस आहे ना, ऑब्झर्वेशन आहे.
ओके, स्टेप बाय स्टेप. एकदम नाही होणार, थोडं थोडं कंट्रोल.
आणि ह्याला दुसरा शब्द जो अध्यात्मामध्ये वापरला जातो की साक्षीभाव. साक्षीभाव हा आत्म्याच्या अभ्यासाने नकळत येतो, नॅचरली येतो.
ओके.
साक्षीभावामध्ये तुम्हाला, हा साक्षीभावामध्ये तुम्हाला पॉवर येते ऑटोमॅटिकली.
गीतेमध्ये पण खूपदा वापरला गेलेला.
आणि हा साक्षीभाव म्हणजे कसा आहे की फिलिंग येते, तुम्हाला कळतं की ती फिलिंग आहे, पण फिलिंगला इमोशन बनायला नाही द्यायचं.
ओके.
फिलिंग तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, emotion is not under control.
आणि राजयोगामुळं फिलिंग कंट्रोलमध्ये येते.
येस, ती कंट्रोलमध्ये येते तुमच्या. आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन पुढे पारंगत व्हायला लागलात ना, मग ती निगेटिव्ह फिलिंगच्या ऐवजी पॉझिटिव्ह फिलिंग येते.
ओके. जसं तुम्ही म्हटला की मेडिटेशननी संस्कार परिवर्तन होतात, मेडिटेशनच्या वेगवेगळ्या स्टेप्स आहेत, मग ह्या शिकण्यासाठी प्रथम काही असा कोर्स वगैरे आहे का की जो डायरेक्ट मेडिटेशन करायचं आहे का काही बेसिक शिकायचं आहे पहिला?
येस, ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयामध्ये तुम्ही कुठेही गेलात, तुम्ही कुठल्याही ब्रह्माकुमारीच्या सेंटरवर गेलात तर बेसिक तुम्हाला 7 दिवसाचा कोर्स करावा लागतो.
ओके.
त्याच्यामध्ये हे सांगितलं जातं की आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत, परमात्मा कोण आहे, तो कुठे राहतो, तो काय करतो, काय करत नाही, आपण किती जन्म घेतो, सगळे धर्म कसे येतात, हे विश्वाचं नाटक कसं चालतं, आणि मग कसं परमात्म्याची आठवणीने आपल्यामध्ये काय काय शक्ती येतात आणि त्या शक्ती आपण कसं वापरू शकतो दैनंदिन जीवनामध्ये, आणि आपलं जीवन कमल पुष्प समान पवित्र आणि श्रेष्ठ कसं करू शकतो, हे ज्ञान आहे 7 दिवसाचा कोर्स.
ओके.
आणि जर ते तुम्हाला, त्यालाच राजयोग कोर्स म्हणतात.
त्यालाच राजयोग कोर्स पण म्हणतात.
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे, हे 140 देशांमध्ये जे शिकवलं जातं हे पूर्णपणे विनामूल्य आहे. कारण आम्हाला जे सांगितलं आहे परमेश्वराने, शिवबाबाने, की कोणताही मातपिता आपल्या मुलांकडून पैसे नाही घेत, ठीक आहे ना. तर त्याचं हे प्रेम आहे आणि त्यांनी आम्हाला हे सगळं दिलेलं आहे आणि हे ईश्वर आमच्याकडून करून घेतो. आणि मग परमेश्वराचे महावाक्य रोज ऐकायचे असतात, ज्याला आम्ही मुरली क्लास म्हणतो, ज्ञानाची मुरली, की तो संपूर्ण ह्या सृष्टीचक्राबद्दल आम्हाला ज्ञान देत असतो आणि त्याच्यामध्ये फार पॉवर आहे.
ओके.
ते ऐकून ऐकून आम्ही बघितलं आहे की व्यक्ती बदलतो. नुसतं तुम्ही ऐकलं तरी त्याच्यामध्ये अशी पॉवर आहे, परमात्म्याचे उवाच आहे ते, भगवान उवाच आहे ते. मी एक उदाहरण सांगेन. आमच्या इकडे एक माता यायची, आता तिचे मिस्टर शिकलेले आणि ते मॅनेजर बँकेचे, पण त्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, ते हिला काय करायचं ते मला इंटरेस्ट नाही, ते एक्सरसाइज करायचे. तर तिची फार इच्छा होती की आमच्या मिस्टरांनी पण हे करावं. तर एकदा ते भेटले तर आमच्या बाईंनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता? काय नाही, मी एक्सरसाइज करतो, फिजिकल फिट आहे, आम्ही एज्युकेटेड आहोत, आम्हाला याची काय गरज आहे.
ते म्हणाले, तुम्ही सकाळी कुठून जाता? ते ते योगायोगाने आपले जिथे क्लास चालायचे तिथून गार्डनमधून जायचे आणि गार्डनमध्ये क्लासेस चालायचे. ते म्हणाले, तुम्ही फक्त एवढं करा, तुम्ही जेव्हा येता ना एक्सरसाइजला, तुम्ही येऊन आत एक मिनटं बसायचं, फक्त एक मिनटं, आणि मग तुम्ही निघून जायचं. बोलले, एवढं तर मी करू शकतो. तर ते एक्सरसाइज करताना यायचे, बसायचे, एक मिनटं ते मुरली क्लास चालू असायचा, ते ऐकायचे. आता ऐकून झाल्यावर ते एक मिनिटांनी उठायचे, परत जायचे. पण जे ऐकलं आहे त्याच्यावर त्यांचं बुद्धी चालायला लागली. ते रोज ऐकायचे एक मिनिटं फक्त. आणि मग त्यांना वाटलं हे काहीतरी वेगळंच आहे. आणि एक दिवशी त्यांच्या मनात विचारलं, आपण हे जास्त कसं जाणून घेऊ शकतो, मग कोर्स करा. मग त्यांनी कोर्स केला आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या कोर्समध्ये मिळाले. ते म्हणाले, मला आणखीन शिकायचं. मग ते आणखीन रेग्युलर क्लास करायला लागले आणि त्यांच्यामध्ये एवढं परिवर्तन, बँकेचे मॅनेजर माउंट आबूला आले सेवेसाठी सुट्टी घेऊन आणि एक महिना त्यांनी इथे सेवा केली.
Very nice.
पण परिवर्तन कसं झालं? एक बूंद म्हणतात ना,
एक बूंद बूंद से सागर बनता है.
नाही नाही, तू प्यार का सागर तेरे एक बूंद के प्यासे हम, असं गाणं आहे. तर ते एका पॉइंटने तुमचं आयुष्य बदलू शकतं.
एक एक ज्ञानाचे बूंद बूंद जाऊन त्यांचं सागरामध्ये परिवर्तन झालं.
तर असं हे पॉवर आहे नॉलेजमध्ये आणि भरपूर लोक हे ऐकून माझ्यामध्ये स्वतः याच्यामुळे भरपूर परिवर्तन मी स्वतः अनुभव करतो.
जसं तुम्ही सांगितलं की 7 दिवसाचा कोर्स आणि त्यानंतर रेग्युलर क्लास, पण एक सर्वांना ह्या प्रॉब्लेम आहे, वेळ नाही आहे, वेळेचा अभाव आहे, मग रोज येणं शक्य होत नाही, मग हे कसं मॅनेज करता येईल काय?
कसं आहे, माझं मानणं आहे की वेळ सगळ्यांकडे असतो, आपली प्रायोरिटी वेगळी असते.
राईट.
जे लोक म्हणतात ना वेळ नाही आहे, त्यांचा स्वतःचा अनुभव. आता मी पण बिझी असतो. आमचे एक भाई आहेत निजार जुमा म्हणून, आता ते 50च्या पेक्षा जास्त कंपन्यांचे CEO आहेत. तुम्ही विचार करा, he is not ordinary person. पण ते म्हणतात माझ्याकडे भरपूर वेळ आहे.
मॅनेज करता यायला पाहिजे.
हा, वेळ सगळ्यांकडे असतो, प्रायोरिटी वेगळी असते. आणि जसं आपण मेडिटेशन करायला लागतो ना, काय परिवर्तन होतं सांगतो. जे काम करायला मला अगोदर अर्धा तास लागायचे, आपल्यामध्ये एवढी एकाग्रता आणि अटेन्शन येतं की ते काम अर्धा तासाचं 15 मिनिटात मी करायला लागतो. माझे 15 मिनिटं वाचतात. मग मेडिटेशनमुळे तुमच्याकडे जास्त वेळ लागतो, एफिशियन्सी वाढते आणि तुम्हाला वेळेचं नियोजन जमायला लागतं.
वर्क एफिशियन्सी वाढते.
आणि तुम्ही कितीही बिझी असला तरी तुम्ही इझी राहायला शिकता. तर ही कला तुमच्यामध्ये यायला लागते आणि मेडिटेशनने तुम्हाला खरोखर कळतं की यस, भरपूर वेळ आहे, फक्त आपण प्रायोरिटी द्यायला पाहिजे, प्राथमिकता द्यायला पाहिजे, कुठलं महत्वाचं आहे. आणि माझ्या मते मेडिटेशन हे फार महत्वाचं आहे, कारण तुम्ही जर आतून स्टेबल असाल, स्थिर असाल, तर तुमची सगळी कामं व्यवस्थित होणार.
बरोबर आहे.
आणि जर तुम्ही डिस्टर्ब असाल तर त्याच्यावर इफेक्ट येणार. तर जसं मेडिटेशनचा अभ्यास करायला लागतो, हळूहळू ना हे संस्कार परिवर्तन व्हायला लागतात तर मी जे नवीन साधक आहेत त्यांना नाही सांगतो, तुम्ही 3 महिने जाऊन बघा, कारण 3 महिन्यामध्ये तुम्हाला परिवर्तन दिसायला लागेल आणि तुम्हालाच नाही घरच्यांना पण परिवर्तन दिसायला लागतं, है ना.
ओके, 3 मंथ्स.
तर अशा प्रकारे राजयोग ज्ञानाचा आणि योगाचा तुम्ही नियमित अभ्यास करा. परमेश्वराने दिलेलं हे ज्ञान आहे, सर्वश्रेष्ठ आहे आणि आमच्याकडे लाखो विद्यार्थी रोज 140 देशामध्ये भिन्न धर्म, भाषा, जात, पंथ कुठलाही भेदभाव न बाळगता युनिव्हर्सिटीमध्ये जसं अभ्यास करतात तसं हे करतात.
आणि थोड्या वेळ येऊन फक्त करायचं आहे आणि बाकी प्रॅक्टिकल जीवनशैलीमध्ये आणायचं.
करायचं हां. आणि तरी तुम्ही बिझी असला तर मग आठवड्यातून 2दा या, घरी ॲपवर तुम्ही ऐकू शकता, है ना.
ओके.
पण ते व्हायब्रेशन तुम्हाला सुरुवातीला सेंटरवर, नंतर तुम्ही घरी ते व्हायब्रेशन क्रिएट करू शकता. It is possible.
Doctor Sachinji, आपण अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आज केलेलं आहे. राजयोगाबद्दल आपण विस्तृतपणे आम्हाला सांगितलेलं आहे की एक्झॅक्टली काय काय गोष्टी करायच्या आहे, कसं कंट्रोल करायचं आहे आणि कशा रीतीने ते परमात्म्याचा जो ईश्वरीय स्वाद आहे म्हणू आपण किंवा ईश्वरीय जो नशा आहे तो कसा धारण करता येईल. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
Om Shanti.
दर्शको, सचिन सरांनी आपल्याला अतिशय आज महत्त्वाची माहिती दिलेली आहे की राजयोगाचा अभ्यासाने आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करू शकतो. साक्षी अवस्था येते आणि त्यामुळं आपण स्वतःवर अटेन्शन ठेवून आवेगाला आपण कंट्रोल करू शकतो, व्यसनापासून दूर राहू शकतो. अजून एक त्यांनी खास महत्त्वाचं सांगितलं की श्रावण मास आणि रमजानमध्ये 30-30 दिवस लोक व्यसन करत नाही, तर हे प्रॅक्टिकल संपूर्ण जीवनामध्ये देखील होऊ शकतं, पण रोज राजयोगाचा अभ्यास करणं आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यासाठी खूप काही करायचं नाही आहे, फक्त 7 दिवसाचा एक बेसिक फाउंडेशन कोर्स आहे, ब्रह्माकुमारी संस्थेमध्ये जाऊन तो करायचा आहे, मेडिटेशन शिकायचं आहे आणि मेडिटेशनचा अभ्यास रोज करायचा आहे. आपण नक्कीच हे कराल असं मी अपेक्षा बाळगते. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.